आणि मला शिकू राहिला तू, मी पाहिलं नाही हे सगळं, गर्दी कशी असते आणि काय असते तर.
बाहेर आहे.
कोण कोण सांगा, कोण सांगा?
सर, मी आकाश वाघमारे, लॅब ऑफिसर इथे आणि वर्माजी I C T C आणि एस एल एलच्या दोन फ्लेबॉटमिस्ट असतात आपल्याजवळ.
हा हा. शॅम्पल घेतल्यानंतर तुम्ही ते त्याला हे लावता, इथं डस्टबिन नाही ठेवायला पाहिजे?
डस्टबिन
हे सगळ्यात पूर्ण दवाखान्यात पडेल, काही वाटत नाही तुम्हाला? कोणाचं ब्लड कसं, कोणाचं ब्लड कसं, पाहून गेला सगळ्या दवाखान्यात पडेल आहे की नाही तिथं? असंच चालत असते काय? सगळे ब्लडचे पोळे सगळे वार्डात पडेल आहेत, पूर्ण दवाखान्यात. डस्टबिन नाही तिथं टाकायची, सांगायचं काम नाही, काही नाही.
सर्व इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्यांना की त्यांना म्हणलं की ते ब- परत बोलवा त्यांना की बंद झाले की नाही, नंतर नंतर एकदा टाकायला सांगितलंय. पण ते
डॉक्टर साहेब आपल्या यातलाच एका ले लॅबोरेटरी मधला माणूस तिथं पाहिजे.
बरोबर,
उद्या कोणाचं ब्लड कसं फिरू आलं, काही झालं, काही झालं, हा? ते बोळे आहेत, ते दो बोळे तिथं व्यवस्थित टाकायला लावणं, कोणाचं ब्लड कसं आहे, कोणाचं कोणा कसं आहे.
ते लक्ष देतो मी आता.
सर,
त्यांना सर्व इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे पण
काय एक मिनिट,
सर, प्रॉब्लेम असा आहे, आम्ही पहिले सरांनी जेव्हा आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलं होतं तसं करत होतो, पण आता पेशंटचं एवढं रश आहे, प्रॉब्लेम असा आहे की आपण पेशंटला जसं कमीत कमी दोन ते तीन मिनिट तरी बसावं लागते आणि पेशंट इतके असते, आता गर्दी काय काय आपको मालूम है, सबको मालूम है, गर्दी असते, पेशंटची गर्दी असते, तर म्हणून आम्ही पेशंटला इन्स्ट्रक्शन देतो, पण कधी कधी होते तसं.
मग पेशंट पेशंटची गर्दी डस्टबिन तरी दाखवा ना तुमची.
आपलं डस्टबिन कहाँ है?
डस्टबिन लगाई है सर
कुठे आहे डस्टबिन मग?
है, बाहर भी लगा के रखी हमने, बैनर यहाँ पे बोर्ड भी लगा के रखा है दो ही तीन बाहर.
हं? हो, तो डस्टबिन कहाँ है?
आणि मला शिकू राहिला तू, मी पाहिलं नाही हे सगळं, गर्दी कशी असते आणि काय असते तर.
बाहर है.
कोण आहे सोनोग्राफीसाठी?
अं, दोन जण आहेत सर आपल्या. प्रीती, एक प्रीती शिंगरे आहे डॉक्टर आणि डॉक्टर एक निलेट म्हणून सोनोग्राफीसाठी.
मग दोन जण असून एक सोनोग्राफीसाठी.
मग त्यांचा दिवस वाटून दिलेला आहे आपण त्या हिशोबाने मग आज अं, यांचं आहे अं, निनेट अं, प्रीती शिंदे, प्रीती शिंदे आहे ना.
मग आज कोणाचा दिवस आहे? लावा तरी फोन काय.
दोनों लगा है नाम. एक बजे लगा कोकोपरेट बन लगे इनको.
एक बजे एक वाजतापासून हे डिलिव्हरीच्या बाया बसलेल्या आहेत. ते एस एल आरचे काय ब्लडवाले?
अं, अं, हा ते नाही, ते एच एल एलवाले आहे काही आणि काही आपल्या रेग्युलर, म्हणजे आकाश वाघ ते आपल्या रेग्युलरमधले आहे आणि.
हां हां.
हे बघा सर.
वो ये बोल रहा था, ये की बोलेंगे वो.
सर, मी वापस पाठवू शकले असते त्यांना, पण मी पाठवले नाही.